जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
साकूरमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला होता आणि बदनामीच्या भीतीनं त्या अल्पवयीन मुलीनं आपली जीवनयात्रा संपवली होती. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला. तर आता साकूरच्या पीडितेचा घारगाव पोलीस निरीक्षकांकडून तपास काढून घ्यावा आणि घटना मिटवणाऱ्या व्यक्तींना सहआरोपी करावं अशी मागणी केली गेली आहे. मयत मुलीच्या नातेवाईकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्याकडे ही मागणी केली आहे. या घटनेमध्ये सहभागी असलेल्या आरोपींनी यापूर्वीही मुलीची छेडछाड करून त्यांना त्रास दिल्याची घटना उघड झाली होती. मात्र गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी घटनेमध्ये हस्तक्षेप करून पोलिसांपर्यंत ते प्रकरण जाऊ न देता हे प्रकरण परस्पर मिटवण्याचा प्रयत्न केला आणि यामुळेच त्या आरोपींनी पुन्हा असं कृत्य करण्याचं धाडस केलं. यापूर्वीच त्यांच्यावर कारवाई झाली असती तर नंतरची घटना घडलीच नसती. ही वस्तुस्थिती महिलांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या निदर्शनास आणून दिली. या आरोपींना पाठबळ देणाऱ्या व्यक्तींची नावं समोर येऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी असं निवेदन मयत मुलीच्या नातेवाईकांनी वाघचौरे यांना दिलंय. साकूर या ठिकाणी दहावीत शिकणाऱ्या या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला होता आणि या घटनेनंतर बदनामीच्या भीतीनं त्या मुलीनं आपलं जीवन संपवलं होतं. या दुर्दैवी घटनेमुळे साकूर आणि पंचक्रोशीतील गावांमध्ये अद्यापही संवेदनशील वातावरण आहे. यापूर्वी देखील या भागामध्ये अशा घटना घडल्यानंतरही पोलिसांकडून कारवाई न झाल्यामुळं विद्यार्थिनी आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि ते कायम राहिलंय. त्यामुळं मुलीच्या मृत्यूनंतर घारगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून आमच्या कुटुंबियांना झालेला त्रास हा खूप गंभीर होता. त्यांच्याकडून निर्णायक तपास होईल याबाबत आम्ही साशंक आहोत आणि यामुळेच त्यांच्याकडून हा तपास काढून घ्यावा अशी मागणी या मयत मुलीच्या नातेवाईकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्याकडे केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.